तर हाय, स्वागत आहे तुमचं मेरे न्यू व्लॉग में. तो आज मैंने मंगाया है दो पार्सल. तर काय आहे माहिती आहे का, मी जास्त बाहेर शॉपिंग करायला जातच नाही. म्हणजे असं नाही का, खूप कंटाळा येतो आणि शोधत बाहेर पाहिजे तसं भेटत नाही. आणि आपल्याला ऑनलाईन आहे ना, असं सहज मिळून जातं, सहज सहज. कोण कोण ऑनलाईन शॉपिंगची दिवानी आहे बघा, मी पण आहे बरं का त्यात. तो चलो देखते हैं मैंने क्या क्या मंगा है. तो मैंने बीच में नहीं क्या, पिछली टाइम बेडशीट मंगाया था, वो थोड़ा अच्छा नहीं निकला, तो मैंने फिर से मंगाया है. तो चलो देखते हैं मैंने <laughs> तर मी कशा पार्सल मागवले बघूया. तो बा वो दोनों फट गई, तो फिर मैंने फिर से मंगाया है दूसरा. और मेरे मिस्टर ने भी मंगाया है पार्सल. तो मैंने उनको बहुत, त्यांच्यावर मी खूप खूप चिडले माहिती आहे का. सारखं मागवतात काय ना काय, काय ना काय. आताच नवीन जूते लिए थे, फिर से वापस ले लिया उन्होंने. मेरे को फिर बहुत गुस्सा आया. और ये देखो, ये पार्सल ही नहीं खुल रहा है, तो मैं कैची लेती हूँ. अरे यार, उठायचा कंटाळा आलाय माहिती का. जाने दो, मैं ऐसी फाड़ती हूँ. एक तर माझं वजन वाढायला लागले आणि एक तर उठायला नाही होत. हे बघा. काय बसल्यावर असं पोट दिसतं बरं का, पण वाढायला लागले. जाऊन द्या, इग्नोर करूया. किती काळजी घ्यायची, किती पोटाला मारायचं माहिती आहे का. औषधानं वाढायले, औषधाने, दवाई खा रही हूँ ना मैं बहुत, इसलिए. तो देखो, मैंने ये वाला बेडशीट मंगाया है. तर ऑनलाईन आहे ना, दिसतं ना, एवढं डार्क कलर दिसतो ना, आणि मागवलं ना, असा एकदम लाईट कलर दिखता है. देखो, मैंने नहीं क्या, मेरे कुछ फैंस लोग हैं, उनको मराठी समझ नहीं आती, इसलिए मैं मराठी थोड़ा हिंदी मराठी मिक्स ब्लॉग बनाऊंगी अभी. तो देखो, ये देखो, ये वाला मैंने बेडशीट मंगाया है. देखो, अच्छा दिख रहा है. ये देखो, ये फूल फूल बहुत अच्छे दिख रहे हैं. देखो, अच्छा है. फ्लिपकार्ट से मंगाती हूँ मैं ज़्यादा, अमेज़ोन पे नहीं लग, मतलब मेरे को पसंद नहीं है यार. मेरा हिंदी बहुत कच्चा है, फिर भी मैं आपके लिए बना रही हूँ. हे बघा, फुलं छान छान आहे ना. तर हे बघा, असे मस्त असं बेडशीट मागवले मी. कसं वाटतंय कलर सांगा बरं. हे मोठं फ्लावर नाही का, हे पुरा फ्लावर आहे. <laughs> हिंदी मेरा कच्चा आहे. तर बघा, ही आहे असं मोठं फ्लावर. आणले का तुम्ही?
काय?
तर नंतर आमचं पर्सनल. तर हे बघा, इकडे मस्त असे हे बेडशीट आहे आणि इधर है उसी का कवर, हे भी मंगाया है मैंने. हे बघा, कवर छान येतो. हे बघा, ते बेडशीट सोबत येतच ना, है ना. ये देखो, ये भी मंगाया है मैंने. और ये है, आवाज नका करू हा, आवाज नका करू. आणि हे बघा, ह्याच्यासाठी मी लय ओरडली हा. खूप चिल्लाई मैंने उनके ऊपर. <laughs> माझी मराठी आणि हिंदी मिक्स आहे बघा. तर हे बघा, आताच गेल्या हप्त्यात शूज मागवले, सँडल मागवले आणि परत हे वालं शूज मागवले बघा. हे बघा, आज दोन असे पार्सल आले. फ्लिपकार्टवरूनच मागवतो आम्ही जास्त जास्त. असे हे दोन शूज आहेत. दोनच भेटतात ना हो, एक नाही भेटत ना.
मम्मा.
<laughs> हाय.
हाय.
तर हे असे दोन.
आपलं बारीक कर रे, गरम होतं गरम.
फरशी पुसली आता.
एखादं सर्दीची गोळी आहे का बघ बरं.
हे बघा, हे असे दोन मैंने ये शूज मंगाए, मैंने नहीं, मेरे हस्बैंड ने.
आई, सर्दीची गोळी आहे. हे काय झालं?
तर हे बघा, असं 2 मिनिटचं झालं ना, असं हे बंद होतं. तर हे कितीचे आहेत सांगा साहेब, वाटतात का?
1100.
1100 रुपयाचे वाटतात तरी का?
ब्रँड आहे आधी.
जाऊ आ.
ब्रँड बघ, ब्रँड.
ब्रँड आहे ब्रँड.
ब्रँड, ब्रँड काय ब्रँड? ह्याच्यावर भारी मी घेऊन देऊ शकते मी.
चोर बाजार मधून ना.
ए चल. तर हे बघा, अशी मस्त आ.
आहे का?
नाहीये.
तर हे बघा, अशी मस्त आले बघा. ही तात्याची चमची है, ये चाचा की चमची है और ये पापा की परी है. <laughs> तर चलो, आज के लिए इतना ही, मिलते हैं कल के ब्लॉग में.
मला पंख नाहीये.
आ.
पंख नाहीये जायला.
तर आजसाठी एवढंच, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तर आजची माझी ऑनलाइन शॉपिंग कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. बेडशीट मस्त आहे, आहे ना? बिछवल्यावर छान वाटेल. उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवते. चला, बाय.